नमस्कार, मी रोहिणी, Rohini's रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण चवीला भन्नाट अशी लागणारी बाजरीच्या पिठाची मसाला पुरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही मसाला पुरी चवीला एकदम मस्त अशी लागते आणि लहान मुलं शक्यतो बाजरीची भाकरी केली ना तर ती खात नाहीत, तर त्यांना अशा पद्धतीने आपण मसाला पुरी बनवून खाऊ घातली तर ते नक्कीच आवडीने खातील आणि ही पुरी पचायला हलकी पण असते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर बाजरीच्या पिठाची पुरी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बाजरीचे पीठ घेतलेलं आहे. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अगदी 2 चमचे आपल्याला बेसन पीठ ॲड करून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण इथे चवीपुरतं मीठ घालतोय, तर इथे मी 1 चमचा मीठ घालून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला इथे तीळ घालायचे आहेत, तर 2 चमचे मी ते पांढरे तीळ घालून घेते. हे अजिबात स्किप करू नका, तिळाची चव खूप छान लागते पुरीमध्ये. नंतर मी ते फ्रेश अशी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेतली आणि याला छान मिक्स करून घेतलं. नंतर आपल्याला काही मसाले वाटून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि 1 चमचा धने घेतलेले आहेत आणि याला बारीक असं वाटून घेतलेलं आहे मी. तर अशा पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे आणि याला वाटून घेतल्यानंतर इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यासोबतच 6 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता हा बनवलेला मसाला आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सर्व मसाला इथे मी टाकून घेतला. आता याच्यानंतर हा मसाला याच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यानंतर याच्यामध्ये लागेल तसं तसं पाणी घालून याला छान असं मळून घ्यायचं आहे. तर इथे मी थोडासा आपल्या त्या मिक्सरच्या जारला राहिलेला मसाला असतो तो पण वाया जाऊ नये याच्यासाठी थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये टाकून घेतलं आणि नंतर लागेल तसं तसं पाणी घालून याचं छान असं मी ते पीठ मळून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर त्याच्यासाठी एक पोळपाट घेतला, त्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि या पिठातील काही पिठाचा भाग घेऊन अशा पद्धतीने त्याची लाटी किंवा गोळी बनवून घ्यायची आहे आणि थोडंसं त्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर तेल लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने याला लाटून घ्यायचं आहे. तर ही बाजरीच्या पिठाची पुरी आपल्याला एकदम जाडसर अशी लाटायची आहे, जास्त पातळ लाटली तर ती फुगणार नाही. अशा पद्धतीने जाडसर लाटून घ्यायची आणि आपण कितीही व्यवस्थित लाटली गेली तरी त्याला भेगा पडतात, म्हणजे चिरा पडतात साईडने. त्याच्यासाठी असं कोणतंही घरातील भांडं ज्याने की आपली पुरी एकदम गोल अशी होईल अशा पद्धतीने करून घ्यायची आहे. तर इथे मी एक वाटी घेतली आणि त्याच्या मदतीने अशा पद्धतीने पुरीला छान असा आकार दिलेला आहे आणि साईडचं पीठ मी काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत.
तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम जाडसर अशी मी ही पुरी बनवून घेतलेली आहे. आणि आणखीन दुसरी एक पद्धत मी तुम्हाला इथे दाखवते. तर काय होतं, जेव्हा आपण काही पुऱ्या बनवाल त्याच्यानंतर आपलं बाजरीचं पीठ हे सैलसर व्हायला लागतं आणि ते पोळपाटापासून आपल्याला पटकन काढता येत नाही. त्याच्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही कोणतेही घरातील पिशवी कशाचीही घेऊन ती कट करून स्वच्छ साफ करून घ्या आणि अशा पद्धतीने त्याला थोडंसं तेल लावून लाटून घ्या. आणि मी मगाशी जसं त्याला पुरीला गोल आकार दिला त्या पद्धतीनेच याला पण इथे आकार देऊन घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पण तुम्ही पुरी बनवून घेऊ शकता. तर यातील कोणतीही पद्धत तुम्ही वापरली तरी चालेल, परंतु शेवटी शेवटी पीठ सैलसर होऊ लागतं आणि नंतर मग आपल्याला पुरी व्यवस्थित लाटल्यानंतर ती काढून घेता येत नाही. त्याच्यासाठी ही एक ट्रिक आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम सहजरित्या ते आपल्याला काढता येते. तर जेव्हा मी पुऱ्या बनवत होते तेव्हाच मी इकडे तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपल्याला तेल हे गरम झालेलं आहे का नाही ते चेक करून पाहायचं आहे. तर इथे मी थोडंसं पीठ याच्यामध्ये टाकून घेतलं आणि आपलं तेल हे छान गरम झालेलं आहे. तर मी पुरी सोडून घेते आणि जोपर्यंत आपली पुरी फुगत नाही तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही एकदम फास्ट अशी ठेवायची आहे आणि जसजशी ती छान अशी फुगेल तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली पुरी ही मस्त अशी छान फुगत आहे. आता ही एक साईड आपली छान तळून झाल्यानंतर दुसरी साईड मी ते पलटी करून घेते आणि एकदम लालसर रंग येईपर्यंत आपल्याला पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अशा पुऱ्या तळून घेतल्यानंतर त्या जास्त दिवस टिकतात पण आणि चवीला पण छान लागतात. आणि ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये 4 ते 5 दिवस व्यवस्थित खाऊ शकता. म्हणजे 4 ते 5 दिवस ह्या छान अशा टिकतात. जेव्हा कुठे आपल्याला जायचं असेल तेव्हा अशा पद्धतीने तुम्ही बाजरीच्या मसाला पुरी बनवून घेतल्या तर ते आपल्या प्रवासामध्ये आपला त्याचा खूप फायदा होईल. तर तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने मी दुसरी पुरी पण इथे तळून घेतलेली आहे आणि ती एकदम टम्म अशी फुगली गेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या आता आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर ही मसाला पुरी लहान मुलांनाच काय सर्वांनाच खूप आवडेल. अशा पद्धतीने ही पुरी तुम्ही नक्की करून पहा. इथे पाहू शकता सर्व पुऱ्या मी बनवून घेतलेल्या आहेत.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.